नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत आळंदी या ठिकाणी. श्री क्षेत्र आळंदीमध्ये आता जर पाहिलं आपण तर अनेक दिंड्यांचं प्रस्थान होतं आहे. मात्र शहापूरमधनं निघालेली गोळबन ते श्री क्षेत्र आळंदी दिंडी ही आत्ताच काही वेळापूर्वी आळंदीमध्ये याचं प्रस्थान झालेलं आहे. हे दिंडीचं 15वं वर्ष आहे. या दिंडीमध्ये असंख्य भाविक हे शहापूर तालुक्यातून सहभागी झालेले पाहायला मिळतं आपल्याला. आपण जर पाहिलं तर ही 15 वर्षाची परंपरा अखंड सुरू आहे आणि श्री हबप योगेश महाराज गरज असतील, ह्या वर्षी दिंडीचे अध्यक्ष असतील अशोकजी वीर यांच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांच्या सहकार्याने ही दिंडी आयोजित करण्यात आली आहे. पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या दिंडीमध्ये असंख्य वारकरी सहभागी झाले आहेत. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये ही दिंडी आज आळंदीमध्ये दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण यासाठीच आज आळंदीमध्ये आलेलो आहोत आणि आळंदीमधनंच ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवतोय की अनेक दिंड्या ह्या आळंदीकडे येत असताना शहापूरमधून गोळबन ते श्री क्षेत्र आळंदी अशी पायदिंडी आज ह्या आळंदीमध्ये दाखल झालेली पाहायला मिळते. शहापूरवरनं निघालेली गोलबन ते श्री क्षेत्र आळंदी पायदिंडी आज आळंदीमध्ये दाखल झाली, तिचं प्रस्थान झालं आहे. 15वं वर्ष आहे हा पायदिंडीचा हा सोहळा आहे. काय याच्याबद्दल सांगाल तुम्ही?
गेली 8-9 दिवस जे आम्ही पायपीट करत, पदयात्रा करत, मनामध्ये प्रचंड ज्या गोष्टीची आम्हाला उत्कंठा लागलेली होती तो क्षण आज खरं तर आम्ही आनंदाचा या ठिकाणी अनुभवतोय. आपण बघू शकता पाठीमागे प्रचंड भजनाचा जल्लोष करत आणि आमचे सर्व तरुण, सर्व वारकरी भाविक हा आनंद लुटत आहेत. प्रत्येकाच्या मनात घरातून निघाल्यापासून एक तळमळ असते, कधी आळंदीमध्ये पोहोचेन, कधी आळंदीमध्ये पोहोचेन, आणि तो क्षण आत्ता आम्ही अनुभवतोय. आत्ता आमची गोलबंती आळंदी ही पायदिंडी सोहळा आत्ता या क्षणाला आळंदीमध्ये येऊन पोहोचलेला आहे.
यावर्षी आपल्याला अध्यक्षपदाचा मान मिळाला आहे. काय वाटतं? असंख्य भाविक सहभागी झाले. आपण पाहिलं तर बऱ्याचशा दिंड्यांमध्ये तर भाविकांची संख्या घटली, मात्र ह्या दिंडीमध्ये पाहायला मिळतं की असंख्य भाविक सहभागी झाले आहेत आणि आळंदीत आज प्रस्थान होतं. तुम्ही अध्यक्ष आहात.
श्री क्षेत्र गोलबन ते श्री क्षेत्र आळंदी गेले आहे 15 वर्ष आहे. ते 15 वर्षाच्या खऱ्या अर्थाने आमचे गुरुवर्य योगेश महाराज घरत आणि जे आमच्या महाराजांचे म्हणजे आमचे सर्वांचे प्रेरणास्थान असलेले गुरुवर्य गणेश बाबा भालेराव यांच्या कृपा आशीर्वादाने खऱ्या अर्थाने ही दिंडी सोहळा चालत असते. आणि बघता बघता ही दिंडीमध्ये कुठलाही जात धर्म पंथ न बघता सर्वसामान्यांची ही दिंडी आहे. आज बघितलं तर यामध्ये आज मी जेव्हा प्रवास करीत होतो तेव्हा अनेक दिंड्या बघितल्या, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नवतरुण दिसला नसेल. पण एकमेव श्री क्षेत्र गोलबन ते श्री क्षेत्र आळंदी दिंडी सोहळा जी आहे त्याच्यामध्ये सर्व युवा तरुण आजच्या पिढीला हे भाग्य लाभले तर खऱ्या अर्थानं योगेश महाराजांच्या सानिध्यात आम्ही सर्व युवा वर्ग या ठिकाणी आलो. त्यांच्या सानिध्यातून खऱ्या अर्थानं आमची हे भक्तिमय वातावरणाची संगत आम्हाला घडली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्ही महाराजांच्या बरोबर आणि सोबत आहोत. याच निमित्ताने या आणि या वर्षीचं अध्यक्षस्थान एक सामान्य कुटुंबातील म्हणजे जन्माला आलेला एक आदिवासी समाजाचा मुलगा असून मला हे या दिंडीच्या माध्यमातून अध्यक्षपद मिळाले. मी माझं परम भाग्य म्हणतो का या सर्व वारकऱ्यांचं प्रेम, महाराजांचं प्रेम, आमच्या गुरुवर्य गणेश बाबांचं प्रेम, या कृपा आशीर्वादानेच खऱ्या अर्थाने हे स्थान मला या ठिकाणी मिळालेलं आहे.